Manoj Jarange Patil यांच्याकडून मराठा आरक्षणाबाबत झालेली सर्वात मोठी चूक आता तरी लक्षात येईल का, हे यावेळी सर्वात महत्त्वाचे ठरणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की jarange Patil यांच्याकडून कोणती चूक झाली, तर ती चूक आहे की मराठा आरक्षणाबाबत फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करणं आणि मराठा मुख्यमंत्री असताना देखील एकनाथ शिंदे यांना आरक्षणाबाबत काहीही टीका केली नाही. तर ते कसं ते पाहूयात. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये मराठा आरक्षणाचा सर्वात मोठा मोर्चा हा मुंबईकडे गेला होता आणि या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने मराठा समाज सहभागी झाला होता आणि तेव्हा तसं वातावरणही तयार झालं होतं की यावेळेस तरी मराठा समाजाला आरक्षण भेटेल. पण हा मराठा मोर्चा मुंबईत येण्या अगोदरच आपले मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे manoj jarange patil यांना भेटण्यासाठी आले होते आणि एकनाथ शिंदे यांनी jarange Patil यांना विश्वासात घेतले की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आणि याबाबत एक ते दोन दिवसामध्ये नवीन अध्यादेश काढू. आता मराठा मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी जी आश्वासने दिली ते jarange Patil यांनी मराठा समाजाला खरे वाटले आणि मराठा समाज हा जल्लोष करताना आपापल्या घराकडे वापस आला. पण त्यानंतर काही दिवसांनी कळाले की एकनाथ शिंदे यांनी दिलेले आरक्षण हे तर वेगळ्या पद्धतीचे आहे आणि मराठा आरक्षण तर ओबीसी प्रवर्गामधून पाहिजे अशी मुख्य मागणी ही मराठा आरक्षणाची होती. ही अशा पद्धतीने मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेला धोका मराठा समाजाने विसरता कामा नये. नाही तर त्यावेळेसच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज मुंबईमध्ये दाखल होता की मराठा आरक्षण भेटणं हे त्यावेळेस फिक्सच होते. पण आता यावेळेस मात्र पंचवीस जानेवारी पासून jarange Patil आमरण उपोषणाला बसले आहेत, त्यामुळे आता ती पुन्हा चूक होता कामा नये. त्यामुळे आता फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच नाही तर एकनाथ शिंदे यांना देखील तेवढे टार्गेट करून मराठा आरक्षण मागितले पाहिजे.